वीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर हा साप्ताहिक काळ, हा पवित्र काळ म्हणजेच पवित्र दिवस का आहे, तर या सात दिवसांमध्ये सात्विक लहरी जागृत झालेल्या असतात असं म्हणतात. त्यामुळे आपल्याला कुठलीही सेवा करायची आहे, कारण आपण कुठलीही सेवा केली तर ती महाराजांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे ह्या साप्ताहिक काळामध्ये आपण पारायण करू शकतो. कुठलेही म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण, स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकतो. तर ह्या पवित्र दिवसांमध्ये कुठलीही सेवा करा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होते. तर पारायण करायला वेळ नसेल तर कोणती सेवा केली पाहिजे? दुसरी एक सेवा आहे जी पारायण आपण नाही केली तरी पण ती सेवा केली तर त्याचं फळही तेवढंच मिळणार आहे. तर पुढे सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर श्री स्वामी समर्थ. तर पारायण करायला जर वेळ नसेल ती आली आहे तर सगळ्यांची इच्छा असते की आपल्याकडनं पारायण झालं पाहिजे. प्रत्येकाला काही ना काही अडीअडचणी असतात, काहीतरी प्रॉब्लेम चालू असतात. तर सगळ्यांची इच्छा असते पारायण करायला करायला पाहिजे, तर वेळ नसतो, तर वेळेअभावी आपण ते करू शकत नाही. मग दुसरी एक सेवा आहे छोटीशी, तर ती तुम्ही करू शकता. पारायणा एवढंच त्याचं पण तुम्हाला फळ मिळणार आहे, फक्त ती मनापासून करा. तर काय करायची तर ती सांगते. तर तुम्ही अकरा माळी जप करायचा आहे आणि त्याच्याचबरोबर तुम्हाला पुढे पण अजून एक सांगते. तर अकरा माळी जप कसा करायचा, तर सगळ्यांकडे आता जपमाळ असेलच, तर ती जपमाळ घ्यायची आणि अकरा वेळा त्याच्या त्या जपमाळेवरती श्री स्वामी समर्थ असं प्रत्येक मण्यावरती बोलायचं. आणि प्रत्येक आता एका माळ्यामध्ये एका माळेमध्ये एकशे आठ मणी असतात, मोजून घ्या घेताना विकत घेत असेल कधी तर, आणि एकशे आठ मण्यांचीच माळ आपल्याला घ्यायची आहे. आणि प्रत्येक मण्यावरती आपल्याला श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा उच्चार करायचा आहे. आणि असं आपल्याला पूर्ण एक माळ झाली की नंतर परत दुसरी करायची आहे. असं आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे त्या माळेवरती. आता हा जप कधी करायचा दिवसभरामध्ये, तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त दुपारचा वेळ जो असतो बारा ते साडेबारा या दरम्यान तुम्ही कुठलीही सेवा करू नका, कारण ती वेळ असते आपल्या दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ. त्यामुळे ह्या वेळेमध्ये आपल्याला कुठलीही सेवा करायची नाही. बाकी तुम्ही सकाळी करा, अगदी आंघोळ झाल्यावर करा, संध्याकाळी करा, जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा करा. पण ह्या सेवेला आता किती वेळ लागतो, तर ह्या सेवा ही सेवा करायला आपल्याला अर्धा तास खूप झाला. आणि जर जास्त पटपट केलं तर तुम्हाला पंधरा मिनटातसुद्धा होईल, पण जास्त पटपट करू नका, करायचं म्हणून करू नका, एकदम व्यवस्थित करा. वेळ जास्त लागला तरी चालू चालन, म्हणजे जास्त वेळ म्हणजे अर्धा तासात होईल, किती तरी तुम्ही स्लो केलं तरी पण एकदम व्यवस्थित करा आणि अर्ध्या तासामध्ये ती सेवा तुमची होऊन जाईल. आणि खूप चांगली सेवा आहे ही सुद्धा, पारायण सुद्धा चांगलं आहे, पण वेळ नसेल तर ही सेवा एकदम उत्तम आहे. आणि ही सेवा जेव्हा करणार आहात तर त्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा, महाराजांना संकल्प करायचा, जी काही तुमची इच्छा असेल ती बोलायची आणि सांगायचं की मी एवढी ह्या सात दिवसांमध्ये किंवा तुम्ही किती दिवस पारायण कर सॉरी किती दिवस ही सेवा करणार आहे, म्हणजे तीन दिवस करणार आहे का सात दिवस करणार आहे, असं बोलायचं संकल्प करताना. <clears throat> आणि ती सेवा आपण सुरू करायची. बाकी काहीसुद्धा नाही, ह्या सेवेचं उद्यापन नाही, काहीसुद्धा नाही. ही एक सेवा आहे, एक म्हणजे आपण जी काही इच्छा बोलू त्याचं देणं काहीतरी, म्हणजे आपण फक्त देवाकडे मागत असतो तर आपण देवाची सेवा पण तेवढी केली पाहिजे, तेव्हाच आपली इच्छा पूर्ण होत असते. आणि ती मनापासून करा. आणि बाकी ह्याच्यात ह्या कालावधीमध्ये काय नियम अटी आहेत तर ते थोडक्यात सांगते. तर तुम्हाला नॉनव्हेज अजिबात खायचं नाही आणि परान्न पण खाऊ नका आणि नॉनव्हेज तर घरात आणूसुद्धा नका. तसे आता मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे, त्यामुळे शक्यतो बऱ्याच घरामध्ये नॉनव्हेज वगैरे काही करत नाही, कारण गुरुवार चालू होतात महालक्ष्मीचे, त्यामुळे नॉनव्हेज हे बंदच असतं सगळ्यांचं. तर त्यामुळे नॉनव्हेज तर खाण्याचा प्रश्न पण येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेरचं खाऊ नका, परान्न खाऊ नका कोणाच्या घरातलं. तर का खायचं नाही परान्न, तर आपल्याला ज्या स्त्रीने ते अन्न जर बनवताना तिच्या डोक्यामध्ये जर जे काही वाईट विचार असतात तर ते पदार्थ तो बनवताना ते सगळे त्याच्यात उतरतात आणि तो दोष आपल्याला लागत असतो. आणि आपल्याला वाटतं की मी एवढी सेवा केली पण माझी इच्छा पूर्ण नाही झाली, हे कारण असतं ते. त्यामुळे आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे, बाकी दुसरं काही कारण नाही. आणि ही सेवा व्यवस्थित करा आणि नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. मी पण पारायण करणार आहे, पण मी अठ्ठावीस तारखेपासून चालू करणार आहे आणि चार तारखेला उद्यापन म्हणजे दत्त जयंतीचा दिवस येतोय. आणि इतके छान हा सप्ताहिक सप्ताह काळ आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता. कारण शुक्रवारी जर आपण पारायणाला सुरुवात केली तर शुक्रवार हा नृसिंह सरस्वती महाराजांचा निजा निंदांचा वे दिवस आहे, त्यामुळे त्या दिवशी एकदम पवित्र दिवस तो मानला जातो असं म्हणतात.
जेव्हा आपल्याला पारायण करायचं असेल तर आपण शुक्रवारी सुरुवात करू शकतो आणि जेव्हा आणि ते उद्यापन गुरुवारी येतं म्हणजेच आणि ग हे सॉरी गुरुचरित्र जे पारायण करतो आपण तर ते पण शुक्रवारी सुरुवात करावी असं सांगतात. आणि सांगता मग ते आठव्या दिवशी येते गुरुचरित्र पारायणाची. तशी ह्या पारायणाची सांगता ही सातव्या दिवशीच येते. सांगता म्हणजे उद्यापन. आणि एकदम साधी सोपी सेवा आहे. जर कोणाला जर करायची इच्छा असेल तर प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम चालू असतात, काही ना काही अडचणी असतात, मुलांच्या शिक्षणाच्या असतात. आता काही जरी अडचणी नसल्या तरी मुलं अभ्यास करत नाही ही सुद्धा एक अडचणच आहे. आणि दुसरं म्हणजे काहींना जॉबच्या समस्या असतात, लग्न ठरत नाही, बऱ्याच समस्या असतात. आणि काहींना आर्थिक अडचणी असतात, काहींचे घराचे स्वप्न असतात. बरेच लोक आपल्या स्वप्नांसाठी किंवा आपल्या प्रॉब्लेमसाठी पारायणाला बसतात. आणि पारायण करायचं म्हटलं तर घरात पण केलेलं पण चांगलं आहे, पण जेवढं आपण ते मंदिरात करू किंवा मठामध्ये करू. आता बघा बहुतेक अठ्ठावीस तारखेला पारायणाला लोक बसतील मंदिरामध्ये. अगोदरच नाव द्यायला लागतं. जर कोणाला बसायचं असेल पारायणाला तर अगोदरच त्याचं नाव आपलं नाव द्यायचं असतं. आणि तिथं केलं तर म्हणतात की शंभर टक्के हा आपल्याला गुण येतो, शंभर टक्के आपली इच्छा पूर्ण होते. कारण जेवढी तिथं लोक पारायणाला बसलेले असतात, म्हणजे तिथे जर शंभर लोक पारायण करत असतील आणि ते ग्रंथ वाचत असतील तर त्याचं सगळं पुण्य हे आपल्याला पण मिळतं आणि सगळ्यांनाच मिळतं म्हणजे. आणि आपण घरात पारायण करतो तर त्याचं ते पुण्य फक्त आपल्याला एकट्यालाच मिळतं, म्हणजे ते एका पारायणाचं पुण्य फक्त आपल्याला मिळतं. आणि तिथं पारायण केलं तर शंभर पारायणाचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. म्हणून तिथं पारायण केलेलं अगदी उत्तम आहे. जर कोणाला जाण्याची म्हणजे तयारी असेल किंवा जमत असेल तर नक्की तुम्ही मंदिरात, मठात जिथे पारायणं सुरू होतील तिथे जाऊन पारायणं करा. खरंच खूप चांगली सेवा आहे पारायणाची सुद्धा. आणि घरात आता मला बाहेर जाणं शक्य नाही, त्यामुळे मी घरात पारायण करणार आहे, कारण मुलं बाळं असतात आपल्याला घरातल्या सगळ्या गोष्टी. आणि तिथे मंदिरात कसं असं सकाळी ते लोक पारायणाला सुरुवात करतात, म्हणजे अगदी सहा नंतर किंवा सात नंतर काहीतरी मला वाटतंय सुरुवात करतात. मग एवढं सकाळी शक्य होत नाही ते, आणि दोन अडीच तासामध्ये होत असेल असं मला वाटतं, पण एवढे सकाळी शक्य नसल्यामुळे मी घरात करणार आहे. आणि सांगायचं हे मी परत रिटर्न सांगते परत एकदा की कोणाला जर करायचं करायला जर वेळ नसेल पारायण तर ही सेवा तुम्ही करा, अकरा माळी जप करा. आणि त्याच्यासोबत न मगाशी तुम्हाला सांगितलं की पुढे सांगते, तर त्याच्यासोबत तुम्ही तारक मंत्रसुद्धा म्हणू शकता. अकरा वेळा म्हणा किती तीन वेळा म्हणा, ती तुमच्या इच्छेनुसार. पण ही सुद्धा सेवा एक चांगली आहे, ही ही सुद्धा सेवा तुम्ही घेऊ शकता आणि संकल्प करून महाराजांना सांगू शकता आणि ही सेवा करू शकता तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी. तर नक्कीच महाराज कुठलीही सेवा करा तुम्ही, पण ती मनापासून.
मनापासून करा, नक्कीच महाराज तुमची इच्छा पूर्ण करतील. तर माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.